माझ्या पाठीमागं तुम्ही जे पाहताय तो कारखाना आहे, जे की पनगेश्वर शुगर मिल म्हणून आहे. हिची जर परिस्थिती तुम्ही पाहिली तर ही सध्या बंद स्थितीमध्ये आहे. माझ्या मते दोन हजार एकोणीसपासून हा कारखाना बंद आहे. दोन हजार तेवीसपासून पूर्णतः बंद आहे. दोन हजार तेवीसपासून हा कारखाना पूर्णतः बंद आहे. आता हे कारखाना बंद असल्यामुळं आता हे लोक का बसले ते तुम्हाला ब पॅन्डल दिसतंय. दहा ते बारा दिवस झालं हे लोक या ठिकाणी आंदोलन करत आहेत. त्यांचा मुद्दा असा आहे की आम्ही या कारखान्यावरती कर्मचारी म्हणून होतो. दोन हजार एकोणीसपासून आम्हाला या कारखान्याने, जे की हा कारखाना पनगेश्वर शुगर जे मिल आहे ते आत्ता ज्या विद्यमान जे आहेत पंकजाताई मुंडे यांचा हा कारखाना आहे. आणि आता ते थोडी थोडी वरवर माहिती आहे, पण ते ऑथेंटिक माहिती नाही आहे. पण हा कारखाना विकला गेला असं म्हणलं जातं आहे आणि तो कारखाना नमिता मुंदडा यांना हा कारखाना विकला विकला गेला आहे. पण मूळ प्रश्न जो आहे की या ठिकाणी जे कामगार होते, आता ज्यांनी कारखाना विकत घेतला किंवा ते चालू करतील किंवा यावरती नंतर हे कामाला कामगार राहतील की नाही तिला पुढचा प्रश्न आहे. पण पूर्वीच्या मालकाने ज्यांचा कारखाना होता गोपीनाथ आपलं सॉरी पंकजा मुंडे यांचा जो कारखाना होता त्या कामगारांचे मात्र हाल अजून तसेच आहेत. त्यांना पगार एकोणीसपासून मिळाला नाही आणि त्यासाठी हे लोक बसलेत. आता हे लोक तुम्हाला थोडकेच दिसत असतील, पण पाचशे अठ्ठ्याहत्तर लोकांच्या पगारी इथं पेंडिंग आहेत. या अगोदर मी एक दोन दोन वर्षापूर्वी देखील यांची बातमी घेतली होती. त्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याकडनं विचारणा करणार आहोत. नाव सांगा तुमचं.
मी संतोष जाधव.
हं.
मी इथं दोन हजार दोनपासून कार्यरत होतो कामावर. तेव्हापासून आजपर्यंत आमचं स- गोपीनाथ मुंडे साहेब होते तोपर्यंत आमचं सगळं सुरळीत होतं. पण ज्यावेळेस ते वारले त्याच्यानंतर आमच्या कारखान्याचं सगळं भवितव्यच अड अडचणीत आलं. ताईसाहेबसुद्धा लक्ष दिलं नाही. आणि ज्यावेळेस दोन हजार तेवीसमध्ये बारा पाच दोन हजार तेवीसला कारखाना दिवाळखोरीत गेला त्यावेळेस कारखान्याची case N S L N C L T कोर्टाकडे दाखल झाली.
हं.
तिथून त्या विक्रीची प्रोसिजर पूर्ण झाली. पंकजात ऐकून कारखाना विमल ॲग्रो कंपनीनं विकत विक विकत घेतला विकत घेतला विकत घेतला कारखाना विक्री झाला.
विकत घेतला कारखाना म्हणजे विकत घेतला. हं, हं.
विक्री झाल्यानंतर आम्हाला कळालं की कारखाना विक्री झाला.
हं.
पण विक्री झाला तर त्यामध्ये कारखान्याचं बॅलन्स शीटमध्ये आम्ही कर्मचाऱ्याची पाचशे अठ्ठ्याहत्तर लोकांची पगार जवळपास बारा कोटी दोन लाख रुपये आणि प्लस पी एफ चार कोटीचं पी एफ आहे लमसम, असे सोळा कोटीची बॅलन्स शीटमध्ये तरतूद करून बॅलन्स शीट कोर्टाकडे दाखल केली ती.
हं. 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 हं.
कोर्टाच्या लोकांनी येऊन इथं डबल बॅलन्स शीट अजून ही केली.
हं. हं.
त्या दोन्हीच्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेस ह्या तिघाचा हे चालू झालं प्रोसिजर, त्या प्रोसिजरमध्ये आम्हाला कुठलीही माहिती नाही.
हं. हं. हं.
आणि ज्यावेळेस कारखाना विक्री झाला त्यावेळेस ऑर्डरमध्ये कर्मचाऱ्याचा विषय नाही, शेतकऱ्याचा विषय नाही, कुठलाच विषय नाही, देण्याचा विषयच नाही.
हं. हं.
आम्ही पंकजाताईकडे विचारणा केली व आमचे पैसे कुठे आहेत, त्यांनी नवीन पार्टीचं नाव सांगितलं.
हं.
नवीन पार्टीकडे गेलो तर त्यांनी म्हणले तुम्ही N N C L T कोर्टात जावा. एन सी एल टी कोर्टात गेलं तर ते म्हणले आमच्या हातात काही राहिलं नाही, मग आम्ही न्याय मागायचा कुणाला.
हं.
मग आम्ही ह्याची वारंवार विचारणा केली, नवीन पार्टीकडे केली, कोर्टाकडे केली. आज आम्ही इथं जमीन दिलेली आहे, जमीनधारक कर्मचारी आहे मी.
हम्म. तुमची स्वतःची. हम्म.
मी जी चार एकर जमीन होती, आज माझ्याकडे एक गुंठा जमीन नाही, खायला जमीन नाही, आज म साधनच नाही, इन्कम सोर्स पूर्ण झिरो झाला.
हम्म. म्हणजे उदरनिर्वाहाचं साधनच राहिलं नाही.
आज लेकरं आमचे शिक्षणाचे दहावी बारावीचे लेकरं आहेत, काही कर्मचाऱ्यांचे लेकरं, दोन मुलीचे लग्न मोडलेत आमच्या ह्या कर्मचाऱ्यापैकी.
कशामुळे हे इथं हे कामकाज पगार नसल्यामुळे.
पगार नाही, पगार नाही आणि येणाऱ्या पगारीच्या आशेवर दोन मुलीचे लग्न जमले होते, आता गेल्या महिन्यात लग्न मोडलेत ते.
हम्म. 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 आता तुम्ही कसं उदरनिर्वाह करता मग? आता हे तुमचं तर काम बंद आहे, कारखाना दोन हजार तेवीस पासून बंद आहे.
आम्ही पुढल्या आशेवरच, आम्ही पुढल्या ह्या कोर्टाच्या आशेवर दोन वर्ष झाले आज.
हम्म. हम्म.
आम्ही पाठीमागे एकदा दोन वर्षाखाली आंदोलन केलं होतं, त्यावेळेसुद्धा आम्हाला काही मिळालं नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर दोन वर्ष गेली, आम्हाला वाटलं होतं की बाबा ह्या विक्रीमधून कर्मचाऱ्याचं नील होईल आणि नवीन कामाला आम्हाला सोर्स भेटेल, पण ते कुठलंच काही झालं नाही.
नेलं. हम्म. हो, आता तुम्हाला वाटतंय हे नवीन मालक तुम्हाला तुमची आहे ते तुम्ही जी मागणी आहे त्या मान्य करतील किंवा जुना मालक तरी तुम्हाला देणार? आता जुन्या मालकाचा संबंधच राहणार नाही ना, कारण कारखाना विक्री गेला म्हणल्यावर.
नाही, जुन जुन्या मालकाचा आणि नव्या मालकांचं एकत्रित कुठं तर संबंध आहेत, त्या संबंधाच्या आधारे आम्ही हे ग्रामीण भागातले कर्मचारी असल्यामुळे आम्हाला इथं कुठंच कुणाला ह्या कारखान्याची विक्री झाल्या का हे सुद्धा माहीत नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
ज्यावेळेस एन सी एल टी court Mumbai यांच्याकडून आमच्या यापैकी काही कर्मचाऱ्यांना कोर्टामध्ये मॅनेज म्हणा त्या कोर्टाच्या कायद्यानुसार त्यांनी कशा प्रकारे पेमेंट दिलं त्यावेळेस आम्हाला कळालं की कर्मचाऱ्याला पेमेंट मिळाले.
हम्म.
म्हणून आम्ही एकत्रित कारखान्याकडे धाव घेतली असता तिथं समजलं की असं कुणाला पैसे मिळाले कुणाला मिळाले नाहीत. आम्ही त्याची यादीची यादी वगैरे बघितली आमच्या प स्तरावर,
किती मिळालेत? मिळाले तर पैसे किती मिळालेत?
त्यांनाही काही प्रमाणातच दिले, त्याची पूर्ण रक्कम दिलेली नाही.
हम्म. हम्म.
वीस पंचवीस टक्के.
पण त्यांना मिळालं, तुम्हालाही मिळणं गरजेचं होतं ना.
आमची अपेक्षा एवढीच आहे की ज्याप्रमाणे त्यांना त्यांनी न्याय दिलेला आहे त्याप्रमाणेच या बॅलन्स शीट प्रमाणामध्ये सर्व कर्मचाऱ्याला न्याय द्यावा.
हम्म. हम्म.
आमची उदरनिर्वाहाची गोष्ट भागू शकते.
कुणामुळे हाल उठले?
ही पंकजाताईमुळे चालू उठली, कारण पंकजाताईला वारंवार मागणी केली होती पैशाची.
हम्म. हम्म. नाही, ह्याच्या अगोदर दोन वर्षापूर्वी, दोन वर्ष का किती वर्ष झालं आंदोलन केलं?
आमची हो आंदोलन झालं होतं दोन वर्षापूर्वी.
हम्म. हम्म.
आमचं दोन हजार एकोणीसपासून पी एफ पण भरला नाही, पी एफची नोटीस पण आलेली आहे.
हम्म. हम्म.
आमची ग्रॅच्युटी सगळ्यात महत्त्वाचं ग्रॅच्युटी आहे आमची ग्रॅच्युटी पंचवीस हजारची ग्रॅच्युटी आहे, ती आमची एल आय सी ऑफिसला जमा होते प्रत्येकाच्या नावाने इंडिव्हिज्युअल दोन कोटी चौसष्ट लाख रुपये, ते पण एन सी एल टी कोर्टाने वर्ग केले.
हम्म. हम्म.
आणि त्या दोन कोटी चौसष्ट लाखातलेच एक कोटी सत्तावन्न लाख ह्या कर्मचाऱ्याला दिले आणि त्यातले एक कोटी तीन लाख त्यांनीच घेतले. आणि बाकीच्या कर्मचाऱ्यांनी मागणी केली गुरुनानी साहेबाला, जे एन सी एल टी कोर्टाने नेमले त्यांच्याकडे मुंबईला गेलो, विचारणा केलं बाकीचे, त्यांनी म्हणजे क्लेम दाखल करायला पाहिजे होता ह्याचा, ज्याने क्लेम केले त्याला दिले, पण ते क्लेम केलेले अजून पन्नास कर्मचारी तसेच आहेत, त्यांचा क्लेम आला नाही म्हणतात त्यांनी, केला नाही, आम्हाला माहिती नाही.
हम्म. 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 म्हणजे अर्थात तुम्ही क्लेम केला नाही का मग? हम्म.
मग त्यांना आम्ही विचारलं बा
हम्म. म्हणजे कारखाना विकला हा माहीत होतं का तुम्हाला? म्हणजे नेमका हा प्रकार माहीत झाला का?
नाही नाही आमचा दोन हजार तेवीसला कारखाना बंद झाला, आम्ही ड्युटीवर नाही तेव्हापासून, आम्हाला याची कसलीच कल्पना नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुम्ही जाहीर प्रकटन दिलं का, नोटीस लावली का, क्लेम जाहीर पण त्यांनी एक मधला मार्ग काढला आहे, जाहीर प्रकटन दिलं पुढारीला, जो की आपल्याकडे पुढारी चालतच नाही, पेपर एकाच पेपरला दिला आणि त्यांनी द्यायला पाहिजे कोणा सकाळ पुण्यनगरी की सर्वसामान्य लोक जाणीवपूर्वक ठरवून कार्यक्रम केलेला आहे सगळा.
हम्म. हो, क्लेम दाखल करायचं म्हणजे जाहीर प्रकटन दिलं पाहिजे. हम्म. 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 म्हणजे पेपर एका एकाच पेपरला दिला. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे जाणीवपूर्वकच तसं जाणीवपूर्वक. हम्म, हम्म.
पुढारी पेपर त्या तारखेचा कुठंच भेटत नाही, सगळीकडे बघितलं आम्ही.
हम्म.
मग आम्ही त्याला मागणी केली, आता पुढं काय, आम्हाला ज्यावेळेस म्हणलं क्लेम करा करावा लागत होता, आम्ही लागलीच क्लेम केला अडीचशे लोकांनी, त्याच दिवशी क्लेम केला, ऑनलाईन बी केला, ऑफलाईन बी आहे आमच्याकडे.
हम्म.
ते म्हणले तुमची तारीख संपल्या म्हणले, आमच्याकडे आता काहीच नाही म्हणले, तुम्ही पुढल्या पार्टीकडून घ्या म्हणले, आता काय ते बघा म्हणले. पुढल्या पार्टीची काल बैठक झाली, ते म्हणते आमचा काही सन्मान नाही म्हणतात, आता वाऱ्यावरच आहे.
हम्म. मग तुम्ही वाऱ्यावरच आहेत आता.
ते म्हणतात आम्ही पोलीस ताबा पोलिसाला बोलू, आम्ही ताबा घेऊ. आत्ताच पोलीस येऊन गेले, त्यांनी म्हणले आता का तुमचं म्हणणं आहे काय सांगा म्हणले. त्यांनी संरक्षण मागितलं आता पोलीसला, विमला गुरुने नवीन जी की आता नाही आमदार अंबाजोगाईचे नवीन मालक नवीन मालक तो आमदार, त्यांनी आता त्यांची प्रॉपर्टी आहे, आमची प्रॉपर्टी आहे आणि तुम्ही इथं उपोषण करू नये असे त्यांचं म्हणणं आहे नवीन यायचं.
हम्म, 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 हम्म. हम्म. म्हणजे कारखान्याचा नवीन मालक म्हणा, नवीन मालक म्हणा. हम्म, हम्म. त्यांची प्रॉपर्टी आहे ना तो. हम्म. हम्म, हम्म, हम्म. नवीनच होय.
आणि जो
नोकरी म्हटलं की आशा असते खूप, नोकरीच्या जीवावरती खूप काही सगळा हा संसार असेल तुमचा, व्यवहार असेल चालत असतो. अर्ध्यातच नोकरी सुटली, ह्याच्यावर परिणाम कुटुंबावर झाला आहे?
कुटुंबावर झाला ना सर, कुटुंबावर झाला, लेकरावर झाला.
काय झालं? हम्म.
फीस कुठल्या भरायच्या? जून महिना आहे, पुढले शे शिक्षणाचं काय लेकराचं, आरोग्य आहे.
हम्म. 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 आता हम्म, हम्म.
दोन वर्ष झालं पगार नाही,
पगार नाही, दुसरीकडे कामही करता येत नाही.
काम करता येत नाही.
हम्म, हम्म. आता जर समजा पोली हां
ह्यानी ह्यानी पैसे दिले नाही तर आम्ही आत्मदहनच करू.
हम्म.
पैसेच द्यावं लागतील ह्यांना. जी काही बारा कोटी जी ह्यांनी ह्यांनीच कोर्टानंच मागवले ना याद्या,
जर उद्या हां हम्म, हम्म, हम्म.
कोर्टाने जी याद्या मागवल्या याद्याप्रमाणे पैसे द्यावे.
हम्म, हम्म.
ज्या कर्मचाऱ्याला भेटले त्यांची टक्केवारी माहीत नाही, कर्मचाऱ्याला माहीत नाही, त्यांना माहीत नाही.
हम्म. हम्म. आता मला एक म मला एक महत्त्वाचं मला विचारायचं, तुम्ही कामाचे पैसे मागताय का तुमचा कारखाना बंद पिरियडमधले मागताय?
मग तुम्ही ऑडिट कशासाठी करायला लावलं? पैशासाठीच करायला लावलं ना. कामाचे पैसे बंद पिरियड
कामाचे
हम्म, हम्म.
नाही, आम्ही काम केलेलं आमच्या पॉलिस्या पी एफ ग्रॅज्युटी जी बंधनकारक आहे त्याच्यावर देखील त्यांनी तोडगा काढला आहे तिसराच, म्हणजे ती पण हे उडून लावतात.
हम्म, हम्म. हम्म. पी एफ तर ते कायद्याने देणं बंधनकारकच आहे ते. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ह्याच्यात कुठंतरी सत्तेचा गैरवापर होत असेल आम्हाला असं वाटतं.
सत्तेचा गैरवापर होता याच्यामध्ये,
हम्म. म्हणजे याच्यामध्ये बी राजकारण घुसलंय का?
चालू आमदार असल्यामुळं राजकारण घुसलं.
राजकारण घुसलं याच्यामध्ये, सत्तेचा वापर करून इथे दबाव आणत आहे ते.
हम्म. हम्म,
आता आमची चार कोटी पी एफ आहे, पी एफ तर नोटीस आलेली आहे शेवण्याची, तरी पण यांनी सत्तावन्न कोटीची तरतूद केली आहे, बाकीचे पैसे सत्तावन्न लाखाची, चार कोटी पी सत्तावन्न लाखाची सत्तावन्न लाखाची आमचा चौवेचाळीस महिन्याचा पी एफ भरलेला नाही, ती पण चालले तर आमची ग्रॅच्युटी पण महत्त्वाची.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. सत्तावन्न लाखाची, चार कोटी सत्तावन्न लाखाची तरतूद केली आहे. हम्म. हम्म.
आता अशी परिस्थिती आहे की आमची लेकरं शिकायला आहेत, लग्नाचे आहेत, आता काही लग पैसे येणार म्हणून लग्न जमले होते, त्यांचे लग्न मोडले.
हम्म. हम्म.
आता आमच्या लेकराशी खायला ब हे नाही आता काही लोकांना, इतकी भयानक परिस्थिती आहे.
हम्म.
आणि आज
अतिशय विदारक परिस्थिती आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा त्यांनी म्हणजे उद्या जर पोलीस आले आणि त्यांनी ताबा घेतला तर तुम्ही काय करता?
नाही.
आमच्याहून गाड्या घालाव्या त्यांनी, आमच्याहून गाड्या घालाव्या आणि ताबा घ्यावा.
हम्म, हम्म. हम्म. एवढी तयारी ठेवली.
हां, आम्ही प्रेमानं त्यांना पैसे मागालो.
एवढे ते
हम्म, हम्म.
आणखीन बी आज पंधरा दिवस झालेत, आमच्याहून त्यांनी गाड्या घालाव्या आणि मध्ये जावं.
हम्म.
काही अडचण नाही.
कसं करणार मग आता?
नाही, जे सध्या परिस्थिती चालली आहे ते आम्ही वाईट परिस्थितीमधून मार्ग काढत आहोत. त्यांनाही आम्ही विनंतीच केलेली आहे की बुवा आम्ही तुम्हाला जास्त काही मागत नाही. आम्ही जे वीस एकवीस बावीस तेवीस या ज्या चालू सीझनमधला आमचा जो थकीत पगार आहे कामाचा मेहनत केल्याला या कर्मचाऱ्यांचा या तीन वर्षाचाच आम्ही पगार मागत आहेत.
कामाचा.
त्या तीन वर्षामध्ये सुद्धा आम्हाला कसा तर कारखाना मागं अठरा एकोणीसला बंद होता, मध्ये तरी ताईंनी काहीतरी मध्यस्थी करून कारखाना चालू करू द्या, चालू झाल्यावर मी तुमची पगार देते म्हणल्या. पण त्या काळात सुद्धा आम्ही वीस एकवीस मध्ये सुद्धा बिनपगारी काम केलो. त्या कारखान्यामधलं क्रशिंग जर बघितलं, आमचा पगार तर आम्ही मेहनतीचा मागवत आहे, तोच पगार आम्ही आत्ताही तोच मागवत आहेत पगार, आम्ही आम्ही दुसरं काही मागत नाही.
म्हणजे कामाचा मोबदला
कामाचा मोबदला आम्हाला द्यावा.
हे ताईनं केलेलं योग्य आहे का मग?
नाही नाही, योग्यच केलं
कारखाना विकणं अंधारात कर्मचाऱ्यांना ठेवून कुठलाही कारखाना म्हणा, कुठलीही मिल म्हणा, कुठलाही आता प्रोजेक्ट उभा राहिला की कर्मचाऱ्याच्या जीवावरती उभा राहतो.
नाही. आता ते
मग हे तुम्हाला सांगणं गरजेचं नव्हतं का त्यांनी?
नाही, सांगणं तर जाहीर प्रकटन देणं, कारखान्यावर कुठं तर सूचना फलकावर लावणं या अशा गोष्टी व्हायला पाहिजे होत्या. पण त्यांनी जाणीवबुजूक केलंय, कसं केलं ते त्यांच्या त्यांच्या जीवाला माहिती. पण कर्मचाऱ्यावरच्या ह्याच्यावर त्यांनी गदा आणला, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. उपासमारीची वेळ त्यांच्यामुळेच आमच्यावर आलेली आहे. आता शेवटी आम्हाला अन्यायाने यांनी उद्या पोलीस फोर्समध्ये जरी आले, आम्ही इथं बसलो उपोषणस्थळी, त्यांनी आमच्यावर वाहन घालावे, नाहीतर आम्हाला आत्मदान करण्यास परवानगी द्यावी आणि त्यांनी कारखान्याचा ताबा घ्यावा.
कोण या कारखान्याच्या संदर्भात कोण वरिष्ठ असतात त्यांच्याकडे तुम्ही दाद मागितली का? आता का कोर्टातच चालू आहे?
नाही, आम्ही प्रायव्हेटमध्ये सुद्धा त्या एम डी त्या क कारखान्याचे जे प्रतिनिधी होते त्यांच्याकडे सुद्धा आम्ही आंबेजोगाईला जाऊन भेटलो, त्यांना सुद्धा विनंती केली. त्यांनी सुद्धा म्हणले की बा ज्या स्थितीमध्ये कारखाना आम्हाला कोर्टानं विक्री करून दिलेला आहे तो पैसे आम्ही त्या कोर्टात भरलेले आहेत, तिथं काय झालं असेल ते आम्हाला माहीत नाही, तुम्ही त्यांनी पाहून घ्या, असं त्यांचं सुद्धा उडवाउडीचं उत्तर आलं. पण कोर्टात काही का घडण आमचं काही म्हणणं नाही, त्यांच्या परीनं कोर्टात ठरवून कसा कारखाना विकला घेतला तो त्यांच्या ठिकाणी आला. पण आमचं एवढं म्हणणं आहे की आमची जी बॅलन्स शीटला पगाराची देय रक्कम आहे तेच आम्हाला द्यावी, दुसरं काही मागणं नाही आमचं.
उद्या ताबा घेतला तर काय करणार तुम्ही?
आम्ही इथं आत्मदहन करणार कुटुंबासहित.
नाही, पण ते तुमचा जुना मालकाशी वाद आहे, जुन्या मालकाशी मागणी आहे. आता हे सगळं होत असताना हे तुम्हाला वाटतं म्हणजे संविधानिक रीती आहे म्हणून?
नाही, आम्ही कायद्याने कायदा सुव्यवस्था जपवून व्यवस्थित सगळं शांततेत चालू आहे. आता थोड्या वेळापूर्वी पोलीस आले होते, त्यांनी जे ता संरक्षण मागितले ताबा घेण्यासाठी, त्याच्या काही क तरतुदी असतात, विचारणा असतात किंवा तुमच्या मागण्या काय आहेत, कशासाठी चालू आहे, कशासाठी ताबा मागितला, कशासाठी संरक्षण मागितलं, ही विचारण्यासाठी आले होते. आम्ही त्यांना स्पष्ट सांगितले, त्यांनी संरक्षण मागत असेल पानगाव, आता त्यांनी जर संरक्षण द्यायचं असेल तर आम्ही स्पष्ट सांगितलं की तुम्ही संरक्षण देऊ नका, ताबा देऊ नका, आमचं कर्मचाऱ्याचं एवढं एवढं राहिलेलं आहे.
पानगावचे.
जर तुम्ही ती डावलून जर संरक्षण दिलं, ताबा दिला, आम्ही कुटुंबासहित इथं झोपून झोपून राहणार. ज्या दिवशी त्यांनी ताबा घ्यायला येतील त्या दिवशी आमच्या अंगून गाड्या घालाव्या, मध्ये जावं.
बरे, आता चालू आमदार आहे, त्याचा वाटतं का त्याचा कुठंतरी वापर व्हायला किंवा त्यांचा दबाव त्यांच्याकडे त्यांच्याकडे घराणं त्यांच्याकडे घराणं घातलं का तुम्ही?
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के नमिताताई मुंदडाताई आणि पंकजाताई, पंकजाताई तर मंत्री आहेत आणि ह्या तर नवनिर्वाचित आमदार आहेत केज मतदारसंघातल्या.
हम्म. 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 आमदार. हम्म. हम्म. हम्म.
ह्या दोघाच्या दबावाखाली हे प्रशासन काम करते.
हम्म. काम करतोय.
दोघाचा प्रशासनावर दबाव. आमचं तर अडचणी तर सोडवल्याच नाहीत, पण आमचं आंदोलन कसं मोडीत काढावं हो गायलं ना आम्ही.
हम्म. हम्म. नवीन मालकाकडे घराणं घालाल का? त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं आहे तुम्ही कोर्ट तुम्ही बघून घ्या.
हम्म.
आम्ही कोर्टाकडे गेलो, कोर्ट म्हणते आमच्या हातात काही नाही, मग आम्ही जायचं कुणाकडं?
हम्म. जायचं कोणाकडे?
काम इथे केले आम्ही, न्याय इथेच मागणार.
हम्म.
काम इथं केलं म्हणल्यावर न्याय इथंच मागणार.
खूप.
आणि आम्ही आम्ही जमीनधारक आहेत, आज आम्हाला अधिकार आहे इथं बसण्याचा.
हम्म. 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 हम्म.
आम्ही जोपर्यंत आमचं मिटत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
हम्म. बरं, ही अपेक्षा आहे का, म्हणजे आशा ठेवलात का तुम्ही जर नवीन मालकाने तुम्हाला परत कामावर घेतील का म्हणून?
ते पुढचा नंतरचा विषय आहे.
हम्म.
त्यांनी घेतलेच, आमचं जर व्यवस्थित मिटवलं त्यांनी, आम्ही आनंदानं कामावर येऊ, त्यांना सहकार्य करू, त्यांना डोक्यावर घेऊन नाचू.
हम्म. हम्म. हम्म.
आपली संस्था चालू झाली तर एक हजारो शेतकरी आहेत, कर्मचारी आहेत, सर्व लोकांचं चांगलंच होणार आहे.
हम्म. हम्म.
आम्ही त्यांना सहकार्य करायला तयार आहेत, पण त्यांनी जर आम आम्हाला जर उपाशी पोटी सहकार्य करा म्हणले, आमच्याच्यानं होत नाही.
हम्म. अतिशय म्हणजे संयुक्तिक मागणी आहे. आणि किती मिनिट राहिले? हां, संयुक्तिक मागणी आहे आणि आमच्या कामाचा मोबदला द्या मागतायत हे लोक, आणि कामाचा मोबदला तर दिलाच पाहिजे अशी एक पद्धत घेऊन आता बसलेत. ताबा घेतला जाणार आहे म्हणतात आता हे कारखान्याचा. हे तुम्ही इथं कर्मचारी होतात का? काय आता काय वाटतंय, कारखान्यामध्ये काम करून परत कारखान्याच्या समोरच पगार मागायला बसावं लागलंय?
आता ती आमची दखलच कोणी घेत नाही, त्यामुळं आम्हाला वेळ आली.
हम्म. हम्म, हम्म.
प्रत्येक कर्मचाऱ्यांनी काम केलेली पगार मागालेत, पी एफ, ग्रॅज्युएटी, तर त्यांनी सगळ्याचाच विचार करावा, व्यवस्थित जसं बसले तसं द्यावं.
हम्म, हम्म. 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 किती दिवस झालं बसलात?
मागल्यासारखं का ती चौदा तारखेपासून
हम्म. चौदा तारखेपासून कोण आलं होतं?
नाही,
नाही.
कोणीच नाही आलं.
राजकीय दबावापोटी कोणी.